इराणच्या तेहरानमध्ये झालेल्या क्षेपणास्त्र हल्ल्यामध्ये हमासचा राजकीय ब्युरो हेड इस्माईल हनिये याचा मृत्यू झाला. या मृत्यूनंतर बदल्याची भाषा करणाऱ्या इराणनं इस्रायलकडे बोट दाखवलंय. इस्रायलनं अधिकृतरित्या याची जबाबदारी स्वीकारलेली नसली तरीसुद्धा नकार देखील दिलेला नाहीये. त्यामुळे जगाची नजर आता इस्रायलकडे आहे. 7 ऑक्टोबर 2023 हमासच्या हल्ल्यानं इस्रायल हादरलं. 31 जुलै 2024 इस्रायलनं हल्ल्याचा मास्टर माइंड टिपला. हमासच्या राजकीय शाखेचा प्रमुख असलेल्या इस्माईल हनियेचा खात्मा करण्यात इस्रायलची गुप्तहेर संघटना मोसादला यश आलंय. इराणची राजधानी तेहरानमध्ये आलेल्या हनियेला इस्रायलनं एअर स्ट्राईक करत टिपलाय. हनिये पहाटेच्या साखर झोपेत असताना हे ऑपरेशन पूर्ण करण्यात आलंय. रात्री 2 वाजता इराणची राजधानी तेहरानमध्ये एअर स्ट्राईक करण्यात आला. इस्रायलकडून क्षेपणास्त्रांचा मारा करण्यात आला. इस्माईल हनिये वॉर वेटरन्सच्या निवासस्थानी मुक्कामी होता. क्षेपणास्त्रानं इमारतीचा अचूक वेध घेतला. या हल्ल्यात इस्माईल हनियेचा मृत्यू झाला. इराणमध्ये घुसून इस्रायलच्या मोसादनं ऑपरेशन फत्ते केलं. इराणच्या नव्या राष्ट्राध्यक्षांच्या शपथविधी सोहळ्यासाठी हनिये तेहरानमध्ये आला होता. त्यावेळी मोसादनं डाव साधला. इस्रायलनं याबाबत कोणतीही अधिकृत घोषणा केली नसली तरी जगभराची बोटं इस्रायलकडेच वळत आहेत. हनियेचा खात्मा झाल्यामुळं जगभर गोंधळ उडालाय. हत्येचा तीव्र निषेध, या घटनेमुळं तणाव वाढणार हे नक्की असं जिनपिंग म्हणतायत. हा अतिशय घृणास्पद अपराध आहे, नेत्यान्याहू यांना शांतता नको आहे असं तुर्कीच्या एर्दोगाननं म्हटलंय. हा अतिशय गंभीर अपराध आहे, त्यामुळं तणाव वाढण्याची शक्यता कतारनी व्यक्त केली आहे. इस्रायलला पश्चाताप करायला आम्ही भाग पाडू असा इशारा इराणनं दिलाय. तर इस्रायलवर पलटवार झालाच तर आम्ही मदत करू असं अमेरिका म्हणतीये. ही राजकीय हत्या आहे, यामुळे मध्यपूर्वेत युद्ध भडकेल असा इशारा रशियानं दिलाय. या इस्माईल हनियेबद्दल जगभरातून एवढ्या तीव्र प्रतिक्रिया उमटायला सुरुवात झाली आहे. गेल्या काही वर्षांपासून कतारमध्ये आश्रय घेतलेला इस्माईल हनिये नेमका कोण होता पाहूया. इस्माईल हनिये हमासचा मुख्य राजकीय नेता आहे. 1962मध्ये रेफ्युजी कॅम्पमध्ये हनियेचा जन्म झाला. 1980च्या दशकाच्या शेवटी उदयाला आलेल्या हमासच्या प्रमुख नेत्यांपैकी तो एक. 1992मध्ये हनिये हमासच्या इतर नेत्यांबरोबर अज्ञातवासात गेला. एक वर्ष अज्ञातवासात घालवल्यानंतर गाझामध्ये परतला. 1997मध्ये हमासचा प्रमुख नेता म्हणून त्याची निवड झाली. 2017पासून हमासच्या राजकीय ब्युरोचा तो प्रमुख आहे. आंतरराष्ट्रीय पातळीवर पॅलेस्टाईनची प्रतिमा उंचावण्याची जबाबदारी त्याच्यावर होती. 2018मध्ये अमेरिकेकडून दहशतवादी म्हणून घोषित करण्यात आलं. 2003मध्ये त्याच्या हत्येचा प्रयत्न झाला होता. हनियेच्या 13 मुलांपैकी तिघांची इस्रायलकडून हत्या करण्यात आली.
7 ऑक्टोबरला इस्रायलवर झालेल्या हमासच्या हल्ल्याचाही तो मास्टर माइंड मानला जातो. त्यानंतर इस्रायलसोबत सुरू असलेल्या शांतता चर्चेत हमासचा प्रमुख म्हणून त्यांनी कामगिरी बजावली. इस्माईल हनियेच्या हत्येनं हमासला मोठा धक्का बसलाय. या ऑपरेशनच्या निमित्तानं इस्रायलची गुप्तहेर संघटना मोसादच्या कार्यक्षमतेच्या डायरीत आणखी एका यशस्वी ऑपरेशनची नोंद झाली आहे हे नक्की. नम्रता वागळेसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.